मी आज तुम्हाला टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी नम्र विनंती. आपला भारत देश स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारक आणि विचारवंतांनी आपले जीवन समर्पित केले. यापैकीच एक होते ते म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. लोकमान्य टिळक एक मराठी कुटुंबातील महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिकोली या गावी जन्मले व त्यांचे बालपण देखील तिथेच गेले. टिळकांचे लहानपणीचे नाव केशव असे होते. टिळक लहानपणीपासूनच अतिशय हुशार आणि तल्लख बुद्धीचे होते. गणित आणि संस्कृत हे विषय त्यांचे आवडीचे विषय होते. लहानपणीपासूनच टिळकांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झाली होती. ते छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत असत. टिळकांना भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक प्रमुख पात्र म्हणून ओळखले जाते.
पाचवी ब ची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज मी आपणासमोर
महामानवतावाद सिद्धांत मानणारे बहुआयामी व्यक्तिमत्व, प्रखर राष्ट्रभक्त, त्यांनी आपले सर्वांचे स्फूर्तिदान म्हणजे पंडित दीनदयाळ उपाध्याय. मी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांना शतशत नमन करतो. जब स्वभाव को धर्म के विचार के अनुसार बदला जाता है, तब हमें संस्कृति और सभ्यता प्राप्त होती है, असा संदेश देणारे पंडित दीनदयाळ यांचा जन्म 25 सप्टेंबर 1916 रोजी मथुरा जिल्ह्यातील नागला चंद्रभान या गावी झाला. ते 3 वर्षाचे असताना त्यांच्या आईवडिलांचा देहांत झाला. त्यांचं कुटुंब फार विशाल होतं. त्यांनी संपूर्ण भारताला आपलं कुटुंब मानलं होतं. त्यांनी गरीब आणि वंचित लोकांसाठी अंत्योदयाची योजना सुरू केली, म्हणून त्यांचा जन्मदिन अंत्योदय दिन म्हणून साजरा करतात. त्यांच्याकडे गंभीर विषय अगदी सोप्या पद्धतीने सोडवायचे. एक प्रसंग मी त्यांच्या जीवनातील तुम्हाला सांगतो. एकदा पंडित दीनदयाळ यांच्या मामाच्या घरी चोर आले होते. चोरांनी त्यांना धमकावले आणि म्हणाले, "घरातले दागदागिने कुठे आहेत सांग, नाहीतर आम्ही तुला मारून टाकीन." तेव्हा हे ऐकताच पंडित दीनदयाळ न घाबरता म्हणाले, अहो, मी तर असं ऐकलं होतं की चोर श्रीमंतांना लुटून गरिबांचे संरक्षण करतात. तुम्ही तर माझ्यासारख्या गरिबांनाच लुटताय. तेव्हा हे ऐकताच तेथून चोर मौनपणे निघून गेले. ही होती त्यांची राष्ट्रभक्ती. त्यांनी सुवर्ण त्यांना अध्यक्षतेची सूत्रे सोपवण्यात आली. दीनदयाळ यांचे कार्य जोमाने चालू होते, पण नेहरूंना काही वेगळेच मान्य होते. 11 फेब्रुवारी 1916 रोजी, 11 फेब्रुवारी 1968 रोजी अज्ञात मारेकऱ्यांनी.
आज लोकमान्य टिळक यांची जयंती आहे आणि 1 ऑगस्टला पुण्यतिथी असते. दरवर्षी आपण 1 ऑगस्टला लोकमान्य टिळक यांची जयंती आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करत असतो. यावर्षी आपण लोकमान्य टिळकांची जयंती ही या ठिकाणी उत्साहात साजरी करतोय. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे स्वातंत्र्य संग्रामातील लोकमान्य बाळ गंगाधर टिळक एक भारतीय क्रांतिकारक नेता म्हणून त्यांची आपल्या देशामध्ये ओळख होती. भारतीय क्रांतिकारक, एक शिक्षक, सामाजिक कार्यकर्ता, वकील आणि भारतीय स्वातंत्र्य सेनानी अशी त्यांची ख्याती होती. भारतीय स्वातंत्र्य आंदोलन जे झालं, या आंदोलनातील पहिला नेता म्हणून लोकमान्य टिळकांचं नाव घेतलं जातं. पहा, ब्रिटिश अधिकारी या लोकमान्य टिळकांना भारतीय अशांततेचे जनक म्हणून बोलवायचे आणि यामुळेच त्यांना लोकमान्य टिळक, लोकमान्य ही पदवी दिली. लोकमान्य म्हणजे लोकांनी मान्य केलेला, समाजानं मान्य केलेला अशी यांची ख्याती किंवा त्यांना पदवी दिली. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 मध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावामध्ये एका चितपावन ब्राह्मण कुटुंबामध्ये झालेला आहे. त्यांचं गाव कोकणामध्ये.
लोकमान्य टिळकांचे वडील हे एका शाळेमध्ये शिक्षकाची नोकरी करत होते. संस्कृतचं अतिशय उत्तम प्रकारचं ज्ञान त्यांच्या वडिलांना होतं. परंतु लोकमान्य टिळक 16 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला आणि लगेचच त्याच वर्षी या लोकमान्य टिळकांचं लग्न झालेलं होतं. लोकमान्य टिळकांनी 1877 मध्ये पुण्यातील डेक्कन एज्युकेशन सोसायटी या संस्थेच्या महाविद्यालयातून त्यांनी पदवीचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्या काळामध्ये समाजामध्ये फार नगण्य लोक होती, अगदी न गणना करण्याइतपत लोक होती जे उच्च शिक्षण किंवा पदवीचं शिक्षण घेत होते आणि त्यातले एक लोकमान्य टिळक होते. 1871 मध्ये त्यांचा तापीबाई नावाच्या मुलीशी, तिचं दुसरं नाव होतं सत्यभामा, यांच्याशी लग्न झालं आणि त्यावेळी टिळक अवघ्या 16 वर्षांचे होते. 1879 मध्ये गव्हर्नमेंट कॉलेज मधून वकिलीची पदवी टिळकांनी मिळवली, परंतु त्याच काळामध्ये 2 वेळा त्यांनी प्रयत्न करूनही त्यांना MAचं शिक्षण पूर्ण करता नाही. मुलींच्या बघा जरा लक्ष नाही, पाठीमागल्या मुलींमध्ये धार्मिक आणि वास्तव जीवन वेगळं नाही असं नेहमी समाजाला सांगितलेलं होतं. खऱ्या अर्थानं फक्त संन्यास घेणं म्हणजे जीवनाचा मुख्य हेतू नसावा, तर जीवनाचा खरा जर आनंद घ्यायचा असेल तर देशाला घर समजून त्याकरता कार्य केलं पाहिजे, अशा प्रकारचा मौलिक विचार त्या काळामध्ये टिळकांनी समाजाला दिलेला आहे. या चंद्रशेखर आझाद यांचा जन्म 23 जुलै 1906 मध्य प्रदेशमधील भाबरा गावामध्ये झालेला आहे. आणि त्यांचं मूळ जर नाव पाहिलं तर चंद्रशेखर तिवारी असं आहे. त्यांच्या आईचं नाव जगराणी देवी, वडील सीताराम तिवारी आणि हेही कुटुंब नवून ज्या विद्यमान अशा ब्राह्मण कुटुंबातलं हे घराणं होतं. काशी विद्यापीठ, बनारस विद्यापीठ या ठिकाणी त्यांनी संस्कृतचं शिक्षण घेतलं आणि वयाच्या 15व्या वर्षी अहिंसेच्या गांधीजींच्या असहकार चळवळीमध्ये भाग घेऊन ते त्या काळामध्ये पोलिसांमध्ये अडकलेले होते, पोलिसांच्या जाळ्यामध्ये अडकलेले होते. त्यावेळी त्यांनी स्वतःचं नाव आझाद आणि पित्याचं नाव स्वातंत्र्य आणि पत्ता जेल असं त्यावेळी समाजाला सांगितलेलं होतं. माझं नाव आहे आझाद, माझ्या वडिलांचं नाव आहे स्वातंत्र्य आणि माझा पत्ता आहे जेल.
गांधीजींच्या असहकार चळवळीतील त्यांची निराशा झाली आणि त्यानंतर त्यांनी अत्यंत वाद स्वीकारला आणि रामप्रसाद बिस्मिल यांनी स्थापलेल्या हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनमध्ये ते सामील झाले. काकोरी रेल्वे कट जो होता स्वातंत्र्य संग्रामातला फार मोठा, आपल्या आठवीच्या इतिहासामध्ये हा कट आहे पहा, यामध्ये त्यांचा सहभाग होता. आणि त्यांनी लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी सॉन्डर्स या अधिकाऱ्याला गोळ्या घातलेल्या होत्या. अशा या दोन्ही महान नेत्यांना विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.